मकर संक्रांति 2026मध्ये मकर संक्रांती ही 14 जानेवारी 2026 बुधवारी आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ दुपारी 3:00 मिनिटापासून तर सूर्यास्तापर्यंत आहे. या दिवसात काय काय कर्तव्य आपण करायला पाहिजे, तर तिलभिक्षित उदकाने स्नान, तिळाचे उटणे अंगास लावणे, तिल होम, तिल तर्पण, तिलभक्षण आणि तिळदान असा 6 प्रकारे तिळाचा उपयोग केला असता सर्व पापांचा नाश होतो. शके 1947 पौष कृष्ण पक्ष 11 बुधवारी 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3:06 वाजतापासून सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. बालव करणावर संक्रमण होत असल्याने उक्त असलेले वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र परिधान वाहनादी प्रकार याप्रमाणे केलेले आहे. हातात गदा घेतलेली असून केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाई घेतलेली असून पायस भक्षण करीत आहे. सर्पजाती असून भूषणार्थ मोती धारण केलेले आहे. वार नाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त 30 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांती पर्वकालात स्त्रियांनी करावयाची दाने: नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने करावीत. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.